आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज. यवतमाळ इथं आर्णी रोडवर चारचाकी वाहनानं रोडलगतच्या भाजी विक्रेत्यांना केले जखमी. काल रात्री 9:30च्या दरम्यान एका चारचाकी वाहनानं आर्णी रोडवर राणा प्रताप नगरच्या पुढे बाळकृष्ण मंगल कार्यालयाच्या समोर एका कार चालकानं गाडी चालवून भाजी विक्रेत्यांना जखमी केले. सदर कार चालक यानं बेधुंदपणे गाडी चालवून व रस्ता सोडून रोडच्या बाजूला असलेल्या भाजी विकणाऱ्या दुकान चालकावर व उभ्या असणाऱ्या दुचाकी वाहनावर आपले वाहन चालवून धडक दिली. त्यामुळे रस्त्याच्या बाजूला भाजी विकणारे अंदाजे 10 ते 12 जणांना जखमी केले. त्यांच्या साहित्याची व लोकांनी ठेवलेल्या दुचाकी वाहनाची मोठ्या प्रमाणात हानी झाली. घटनास्थळावर सदर कार चालक हा दारू पिऊन आल्याची चर्चा होती. ही घटना झाल्यानंतर शेकडो लोक जमा झाले. जमावानं सदर गाडीची तोडफोड केली. पोलीस पथक आल्यानंतर त्यांनी पाहणी केली असता तोपर्यंत जमावानं गाडीची तोडफोड केली होती. गाडी चालक हा आर्णी रोडवरून वडगाव नाक्याकडे जात होता. जखमींमध्ये भाजी विक्रेता वडील व मुलगा गंभीर जखमी असल्यामुळे त्यांना सरकारी दवाखान्यात भरती करण्यात आलंय. त्यानंतरही अनेक जखमींना सरकारी दवाखान्यात भरती करण्यात आलंय. सदर गाडी चालकावर अवधूतवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकाऱ्यांनी अटक केली असून गुन्हे दाखल केलाय. पुढील तपास सुरू आहे. INDIA NEWS R7, Balasaheb Khaire, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.